की कुर्सी पे बैठ जाओ और सबके पास जितने के पास है उतने लोगों ने अपना हाथ ऊपर करो, एक हाथ भी ऊपर करो, वो भी बताओ. और इसके बाद में जो लोग रह गए उनको सबको तीन दिन के अंदर उसकी फाइल पूरी हो जाएगी. जे जे राहिलेले याला तीन दिवसाच्या आत सर्वांची पूर्तता करून तुम्हाला सर्वांना दिली जायला पाहिजे. इतक्या लोकांची आता तुमच्याकडे हे फोटो काढल्या, त्याची प्रिंट काढा आणि त्या गावामध्ये तुमची पूर्तता करण्यासाठी आपल्या गाड्या घ्या. सरकारच्या अनेक योजना याच्यानंतरही मिळणार आहे. बचत गटाला आम्ही वेगळे पैसे देणार आहे. त्यानंतर एक एक जोडधंदा म्हणून शेतकरी पन्नास हजार तुमचे आणि दीड लाख रुपये अनुदान देण्यात जाणार आहे, जेणेकरून तो बिझनेस व्यापार करता येईल. नाही तो योजना देण्यासाठी कोणी गडबड केली तर मग देणार कोण? तुमच्याकडे कोणी योजना घेण्याचे पैसे घेतले का? कोणत्याही सरकारी योजना त्याचा खर्चही आमचे लोक करणार आहे. तुम्हाला एक रुपयाही खर्च करायचा नाही. कोणी पैसे मागितले तर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायची त्याची, कारण नाही. तुम्हाला इतक्या योजना याच्यामध्ये सरकारने शिक्षणापासून मेडिकल पासून तर तुम्हाला शासकीय अनुदान असेल, घरकुल असेल आणि विशेषतः यामध्ये जे काही साहित्यापासून तर अनेक योजनांचा लाभ आहे. परंतु त्या योजनेचा लाभ आपल्याला घेताना नोंदणी करणं आवश्यक आहे. लाभ देताना आपण आपल्या घरामध्ये, कोणाच्या प्रायव्हेट घरामध्ये, एकमेकाच्या घरामध्ये काम करत बी असेल त्यांनाही या नोंदणीचा फायदा मिळाला पाहिजे. नाही हो. आणि नंबर एक मिनिट आहे का, नंबर सांगितल्यानंतरच देणार ना. काय असं आहे बाई? पेट्या पूर्ण आलेल्या आहे, ज्यांचे टोकन आहे. फास्ट वाटायचं असेल, फास्ट लवकर, तर हे समोर जसे जसे बसलेले एक लाईन महिलाची उठायची, एक लाईनचे, आणि आपल्या आपल्या पेट्या ते टोकन द्यायचं. टोकन पोलिसांनी आपल्या कार्यकर्त्यांनी सर्वाला व्यवस्थित, तुम्ही चार तासापासून बसले, थोड्यासाठी जास्त करू. आत्माराम सपकाळ, शेख शफीक शेख रशीद, नवाब खान नवाज खान शेखपूर.